सर, काय सांगाल, अ, आपण आज अ, जी पतंग उडवली अ, आकाशामध्ये, कोणाची पतंग कापली आपण आज?
असं आहे ना की आता हे पतंग उडवणारे सगळे जे आहेत ना, आमचीच माणसं आहेत. त्याच्यामुळे आता कोणाची पतंग कापणार? सगळ्यांच्याच पतंग ज्या जास्तीत जास्त वरती न्यायचे आहेत, सगळ्यांच्या पतंग वरती जातील, त्याच्यावर माझी पण पतंग वरती जाणार आहे. बाकी जे आहेत ज्यांच्या पतंग कापायचे ते राजकारणाच्या निवडणुकीच्या वेळेला बघू कोणाकोणाचे जे पतंग उडवायला येतील काय त्यांच्या कापू.
सर, काल आपले सहकारी माणिकराव शिंदे यांनी एक अ, बा- मुलाखत घेऊन सांगितलं की भुजबळांची
ते आमचे आमचे सगळ्यांचे सहकारी, सर्व पक्षांचे सहकारी ते.
भुजबळांची पतंग आम्हीच कापू असं त्यांनी वक्तव्य केलं.
हो हो चालेल. आता त्यांनी दोन वेळा मला दोन वेळा उभे राहिले का ते आमच्या विरुद्ध?
दोन एक वेळा एक वेळा
हा, एक वेळा तुम्ही राहिला उभा, आणखीन प्रत्येक वेळेला बाकीचे जे जे माझ्या विरुद्ध उभे राहिले त्यांच्याबरोबर तुम्ही सगळे प्रयत्न केले, पण अयशस्वी ठरलं. परत प्रयत्न करा. काय बाकीचे तर प्रॉपर्टी विकतच चाललेला आहात तुम्ही, घेणारे पण या या तुमच्या येवल्यामध्येच आहेत. हा, आणखीन काय करायचं तर करा, या राजकारणामध्ये राहा, उभे राहा म्हणा, तुम्हीच उभे राहा म्हणा. मी तर त्यांना आणखी चॅलेंज करतो, तुम्ही उभे राहा.
साहेब, महायुतीच्या मेळाव्यांमध्ये अनेक ठिकाणी अं, नाराजीचं नाट्य बघायला मिळतंय, काय सांग?
हे बा, महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, सगळीकडे या गोष्टी तुम्हाला लक्षात येणार. याचं सरळ सरळ कारण असं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये शिंदे, उद्धवजी ठाकरे हे सगळे बीजेपीकडे होते, आम्ही काँग्रेस बरोबर होतो, काँग्रेस आणि आम्ही इतर लहान पक्ष, आणि Uddhav Thackeray, शिंदे, शिवसेना सगळे एकत्र आणि BJP, अशी लढाई झाली. आता इकडचे काही तिकडे गेले, तिकडचे इकडे आले, त्याच्यामुळं काही ठिकाणच्या ज्या जागे जागी जे मागच्या वेळेला हरलेले आहेत त्यांना उभं राहायचं आहे, परंतु आता ते महायुतीत तरी आलेत किंवा महाविकास आघाडीत तरी आलेले आहेत, त्यामुळे हे प्रश्न जे आहेत दोन्हीकडे आता निर्माण होणार, ते महाविकास आघाडीत सुद्धा निर्माण होणार. साधी गोष्ट आहे. आता काल ते आपले काय नाव त्यांचे ते मुंबईचे देवरा साहेब, आता देव देवरा काँग्रेस काँग्रेस बरोबर आहे, काँग्रेस उद्धवजी ठाकरेंबरोबर आहे, शरद पवार साहेबांबरोबर आहे.
देवरा, मिलिंद देवरा.
आता उद्धवजी ठाकरेचा खासदार तिथे अगोदरच निवडून आलेला आहे, म्हणजे ती ती जागा मागणार, मग आता देवरा कुठे जाणार? तर हे जे अशा काही गोष्टी होत आहेत त्या अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.